घातली ती बघा, तिथून मालक गेला. ए म्हणाला, तुला कापूनच खातो म्हणाला, सगळ्यांनी दोन दोन घातल्या, तू एका घातलीस. ए बाबा दंगा करू नको रे बाबा, मी कोंबडा आहे तर मी एक घातलो आहे तुला. म्हणजे कोंबड्याचे पिशवीतनं गेल्यात बघा, आपल्या घराकडे आलं नाहीत, आल्यात खरं पोटात न आल्यात कोंबड्या. दोन वाजले रात्रीचा, तुकोबाराया पुढे जाऊन उडी मारायची, क्षमा असावी, मागं उडी मारायचं, पुढे जाऊन उडी मारायचं. माळशिरस नावाचं गाव आहे, विना तुकोबारायाने घेतला, पुढे जाऊन उडी मारायचं, मागं जाऊन उडी मारायचं. अर्धा तास झाला, एक तास झाला, दोन तास झाले, रात्रीचे दोन वाजले, पण विना चालूच होता. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. सगळी मंदिरातली गेली. कळ कळ म्हणाला, ह्यो रामकृष्ण हरी का म्हणाला? ह्यो ह्यो म्हणाला दोन वाजले तर डोळे उघडणार, चांगलं सांगतोय म्हणून आणला व. आणि हे काय रे बाबा म्हणाल, जाव्या घराकडे म्हणाल. घराकडे सगळेजण रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. एक माणूस मारुतीरायाच्या मंदिरात थांबला नाही, एकही थांबला नाही. एकट्यानं विचार केला, होय का हिची आमची काय ओळख नाही, घोंगडं तर माझं ह्याच्या पायाखाली आहे, ह्यो घोंगड्यासाठी करत असला तर, म्हणून घोंगडं ज्याचं होतं तो थांबला. महाराजांची सवय तुकोबर आहे, सामान्य नाही बरं का. बुडत आहे जन न देखले डोळा, अंतःकरण आईचं मार्ग दावून, किंवा आम्ही स्वर्ग आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी असे म्हणणारे जगत तुकोबाराया, तो का आकाशा एवढा असे म्हणणारे तुकोबाराया, पुढे जाऊन उडी मारायचं, मागं जाऊन उडी मारायचं. मग घोंगडवाल्याने विचार केला, होय का म्हणाला, हे बहुतेक घोंगड्यासाठीच करायला हे. मग पुढे उडी मारलं की मागं वाढायचं, माग तुकाराम महाराज उडी मारले की पुढनं वाढायचं, तरी बी निघू ना. आणि घोंगड्यावर महाराज यायचे. तीन वाजले, तीन, एक तास झाला, घोंगड काय पायातलं निघना. तवापासून लोक म्हणतात कीर्तनात घोंगड अडकलंय. इथं स्वल्पविराम देऊ, पुढे जाऊया. तीन वाजलं तर मी घोंगड निघना. शेवटी शेवटी कोण कंटाळा? जगाचा मालक महादेव मारुतीराय म्हणून अवतार घेतला होता. आतून आवाज आला, तुकोबा हे कीर्तन बंद करा. अहो सगळी माणसं निघून गेली. खाडकन डोळे उघडले तुकोबारायांनी. का? आतून ओळखीचा आवाज आला. कोणाचा आवाज होता? मारुतरायाचा आवाज होता. प्रत्यक्षात भुभुकार करणारे, डोंगर उचलणारे, ही ताकद ज्यांची आहे ते मारुतराय आतून बोलू लागले, तुकोबा हे कीर्तन बंद करा. अहो सगळी माणसं निघून गेली. ओळखीचा आवाज होता. इथं जरा स्वल्प देऊ. तुकोबारायांना ओळख का मारुतरायांची?
श्रीराम देवाने अवतार घेतला, त्या तुकोबरायाने अंगद म्हणून अवतार घेतला. अंगद आणि मारुतरायांचं बोलणं चालू असायचं, आवाज ओळखीचा होता म्हणून खाडकन डोळे उघडले. असा हा हिंदू समाज, अशी ही भारतभूमी, असा हा वारकरी संप्रदाय. झालं त्याचा असं. मारुतराया संघ बोलायला सुरुवात केली तुकोबाराया. तुकोबारायाने सांगितलं, मारुतराया मी आता कीर्तन बंद करतो बरं का, तीन वाजले, मी आता कीर्तन बंद करतो, पण असं आहे बघा, तुमचा उद्या जन्म, माझं तुम्ही ऐकाल का थोडं? तुकोबाराया आणि मारुतरायाला विचारलं, मारुतराया एक शब्द माझा, एक एक माझा जरा सूचना ऐका बरं का, ऐकतो की न ऐकायला काय झालं? मारुतराया उद्या तुमचा जन्म काळ आहे, काही करा बरं, आज जाऊन झोपा बरं, तुम्ही कंटाळा लई, रामायणामध्ये तुम्हाला लई त्रास झालाय, काही करा आज जाऊन झोपा. अजून झोपलेली मूर्ती माळशिरसमध्ये तुम्हाला बघायला मिळते. ही वारकरी संप्रदायाची आख्यायिका आहे. प्रत्यक्षात देव आले, प्रत्यक्षात मारुतरायाने बोललं. तीच परंपरा घेऊन आम्ही सगळे वारकरी नाचतोय, बागडतोय, आम्ही माणसा माणसात देव बघतोय, महिलांमध्ये आई बघतोय, महिलांमध्ये बहीण बघतोय, महिलांमध्ये बाळ बघतोय, तुम्हाला साधू संतांच्या मध्ये आम्ही तुकोबराया ज्ञानोबराया बघतोय. ही चाल, ही परंपरा, हे बाळसे सौभाग्य वारकरी संप्रदायाने तुम्हा आम्हाला दिलं. म्हणून कीर्तनात घोंगडा असतं. अजून कीर्तनाला सुरुवात आहे नाही. हा काय भगतोपर्यंत हेच म्हणतोय काय काय हो नाही बरं का. अनेक माझ्या सूचनावर का बाहेर थांबलेले कोणी राग धरू नका, या आत या, उद्याचा दिवस हा या, झालं परवा दिवशी म्हणजे गेलं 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 जाऊ दे, जाऊ दे. राग धरू नका बरं का, आम्ही तुमचे भाऊ आहोत, राग धरू नका. चला पुढे जाऊ. आता एक असं आहे शास्त्र.